नमस्कार मित्रांनो, सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी वैष्णवीचा मृतदेह तिच्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळतो आणि प्रथमदर्शी ही आत्महत्या वाटते, पण तिच्या माहेरच्यांनी हा संशयास्पद मृत्यू असल्याचा आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधले आहे. मोठ्या दडपणात पोलिसांनी तपास सुरू करून आता चार्जशीट दाखल केलेली आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी एक हजार सहाशे सत्तर पानांची चार्जशीट न्यायालयात सादर केली. या चार्जशीटमध्ये शशांक हगवणे, त्याचे वडील, आई लता, बहीण करिश्मा, भाऊ सुशील आणि व्यावसायिक मित्र निलेश चव्हाण यांच्यासह एकूण अकरा आरोपींचा समावेश आहे. लावण्यात आलेले प्रमुख कलमे म्हणजे जसं भारतीय न्यायसंहिता बी एन एस सातशे एकाहत्तर हुंडाबळी, आठशे बावन्न क्रूरता, एकशे सात आत्महत्येस प्रवृत्त करणे आणि एकशे बत्तीस धमकी देणे. चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आले आहे की वैष्णवीच्या शरीरावर एकोणतीस जखमा होत्या, त्यातील पंधरा जखमा मृत्यूपूर्वी चोवीस तासात झाल्या. तिच्या मृत्यूच्या आधी झटापट किंवा मारहाण झाली असावी असं फॉरेन्सिकचा अंदाज सांगतो. पोलिसांनी तिच्या घरी असलेला पंखा आणि साडी जप्त करून फॉरेन्सिक तपासासाठी पाठवले आहे. C C T V footage, WhatsApp chat आणि घरात सापडलेला लोखंडी पट्टे, स्टूल, एस यू व्ही आणि अग्निशस्त्र देखील तपासात सादर करण्यात आले आहे. मात्र बचाव पक्ष असं म्हणतो की चार्जशीटमध्ये अनेक मुद्दे एकतर्फी आहेत. मृत्यूच्या आधीचे वैयक्तिक वाद, मानसिक आरोग्य आणि वैष्णवीच्या मोबाईलमधील संदेश याचा योग्य विचार झालेला नाही. या मुद्द्यावर त्यांनी प्रतिपादन करण्याचे संकेत दिले आहेत. शशांकच्या वकिलांनी म्हणजेच ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी न्यायालयात सादर केले की वैष्णवीचं मानसिक आरोग्य कमजोर होतं. तिने याआधी दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता, एकदा कीटकनाशक घेऊन आणि एकदा गाडीमधून उडी मारून. नवरा म्हणून शशांकने तिला समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या घरच्यांचा हस्तक्षेप वैष्णवीला अधिक अस्वस्थ करत होता. वैष्णवीच्या मोबाईलमध्ये असलेल्या काही खाजगी व्हॉट्सअप चॅट्स हे दर्शवतात की तिच्या जीवनात मानसिक अस्थिरता निर्माण झाली होती. ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांचं म्हणणं आहे की चार वेळा जर पतीने पत्नीला चापट मारली तरी ती क्रूरता होत नाही आणि त्यांचा हा युक्तिवाद जरी वादग्रस्त वाटत असला तरी तो सध्या न्यायालयात वैध मानला जातो, कारण आरोपी निर्दोष मानले जातात जोपर्यंत कोर्टात दोष सिद्ध होत नाही. शशांक, लता, करिश्मा, सुशील आणि इतर आरोपी सतरा मे रोजी अटक करण्यात आले. काही जण पुण्याजवळच्या फार्म हाऊसवर लपून बसले होते, तर काहींना कर्नाटकमध्ये पकडलं गेलं. आतापर्यंत पाच आरोपींना अंतरिम जामीन मिळालेला आहे. मात्र शशांक अजूनही न्यायालयीन कोठडीत आहे. त्याचा बेल अर्ज प्रलंबित आहे. करिश्मा आणि लता हगवणे यांचा बेल अर्ज पंचवीस जुलै रोजी सुनावणीसाठी निश्चित आहे. यानंतर शशांकचा बेल अर्ज सादर होण्याची शक्यता आहे आणि आणि कोर्टाने त्याचा निर्णय यापूर्वी घेतलेला नाही. आता पॉसिबिलिटी अशी आहे की शशांकला बेल म्हणजे जामीन मिळण्याची पूर्ण शक्यता वर्तवली जात आहे.
बचाव पक्ष युक्तिवाद करतोय की शशांक किंवा त्यांच्या कुटुंबाने कोणतेही पुरावे नष्ट केले नाहीत, ते सहकार्य करत आहेत आणि कोणीही फरार होण्याचा धोका नाही. चार्जशीटनंतर आता पुढचं पाऊल म्हणजे बेल अर्जावर सुनावणी आणि त्यानंतर मुख्य ट्रायल. सध्या विशेष सरकारी वकील उज्ज्वला पवार सरकारची बाजू मांडत आहेत. शशांकच्या बाजूने ॲडव्होकेट विपुल दुशिंग बचाव करत आहेत. ट्रायलमध्ये पुढील गोष्टी घडण्याची खूप शक्यता आहे. त्यामध्ये फॉरेन्सिक रिपोर्ट सादर होतील, पंखा, साडी, शरीरावरच्या जखमा, व्हॉट्सअप चॅट्स आणि इतर डिजिटल पुरावे कोर्टात तपासले जातील. साक्षीदारांची तपासणी होईल, विशेषतः घरातील नोकर, शेजारी आणि वैष्णवीचे आई-वडील. या प्रक्रियेत कोर्ट ठरवेल की दोष सिद्ध होतो का आणि दोष सिद्ध होईपर्यंत प्रत्येक आरोपी निर्दोषच मानला जातो. चार्जशीटनंतर ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी कोर्टात सांगितलं की फक्त चापट मारणे म्हणजे क्रूरता नाही. वैष्णवीच्या वैयक्तिक चॅट्स आणि मानसिक अवस्थेचा विचार न करता एकतर्फी आरोप करण्यात आले आहेत. पोलिसांनी फक्त माहेरच्यांच्या जबाबावर विश्वास ठेवला. नवऱ्याच्या बाजूने कोणतीही नीट चौकशी केली गेली नाही. चार्जशीटमधील पुरावे हे परिस्थितीजन्य आहेत, थेट गुन्ह्याशी जोडलेले नाहीत. त्यांच्या या विधानावर महिला आयोग आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला, परंतु कोर्टात त्यांनी कायद्यानुसार आपली बाजू मांडण्याचा अधिकार वापरला. या प्रकरणात भावनिक प्रक्रिया प्रचंड आहेत, पण आपल्या भारतीय संविधानात दोष सिद्ध होईपर्यंत आरोपी निर्दोष मानलं जातं. आपण समाज म्हणून कोर्टावर विश्वास ठेवला पाहिजे. लोकभावना महत्त्वाच्या असल्या तरी त्यावर आधारित निर्णय घेणं न्यायप्रणालीत बसत नाही. शशांक निर्दोष आहे की नाही हे कोर्ट ठरवेल, सोशल मीडिया किंवा बातम्या हे ठरवू शकत नाही. जर त्याने गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे, पण जर तो निर्दोष असेल तर त्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, याचीही आपण जबाबदारी घेतली पाहिजे. वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू अत्यंत दुःखद आणि गंभीर आहे. तिच्यासाठी न्याय मिळवणं समाजाची जबाबदारी आहे, पण न्याय म्हणजे केवळ आरोपींना तुरुंगात टाकणं नव्हे, तर सत्य समोर आणणं आहे. या प्रकरणात दोन्ही बाजू ऐकणं, पुराव्यांचा अभ्यास करणं आणि न्यायालयीन प्रक्रियेवर विश्वास ठेवणं हाच सर्वोत्तम मार्ग आहे. तुमचं मत काय जरूर कळवा. शशांक निर्दोष आहे की गुन्हेगार? तुम्ही कोणत्या बाजूला आहात? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ शेअर करा. आपली जबाबदारी हीच की आपण न्यायासाठी उभे राहू, कुठल्याही एकतर्फी प्रचारासाठी नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.